शेतकरी नेते किशोर तिवारी आता आपल्यासोबत आहेत. किशोरजी, ज्या पद्धतीनं तुम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काम करताय, विदर्भात काम करताय, सरकारचा हा जो निर्णय येतोय त्या निर्णयातून किती शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो आणि शेतकरी खरोखरच त्या संकटातून बाहेर येईल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, संकटातून बाहेर येणे हा तर कृषी संकटात कर्जमाफीमुळे शेतकरी कर्जातून बाहेर येईल हे माहित नाही, परंतु शेतीचं पुनर्वसन होईल. मात्र 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी जर देत असतील आणि तर त्यात आम्ही कालच हिशोब लावला होता की 93 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
हम्म
आता नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना जो दिलासा आहे ना 25,000चा, तो थोडासा कमी मला वाटतो, कारण जे प्रामाणिक आहे त्यांना जर मिळत नसेल तर त्या थोडीशी नाराजी राहील.
हम्म हम्म
मात्र एक ऐतिहासिक निर्णय होतोय की 40,000 कोटीची ही कर्जमाफी आणि ती सरकारने दिली आहे आणि त्याला अंतिम स्वरूप घेतलं आहे.
हम्म
तर आता तरी हे पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावे आणि पीक कर्ज वाटप सुरू व्हावं, कारण आर्थिक संकटात असणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीनंतरही आत्महत्या वाढल्या आहेत. तर त्याच्यामुळे मी तर म्हणतोय की देवेंद्र फडणवीस यांनी ही जी घोषणा केली आहे की 1.5 लाखापर्यंतची, पहिले 1 लाखापर्यंत केली, त्याच्यानंतर.
हम्म हम्म हां हां.